मी माझ्या रूममध्ये खूप सुंदर मुली किरायदार म्हणून ठेवत होतो. पण काही कारणास्तव मुली घाबरून रूम सोडून लगेच जात होत्या. त्या रूममध्ये असे काय होते की तेथे किरायदार टिकत नव्हता. म्हणून मीच त्या रूममध्ये काही दिवस राहायचे ठरवले. अचानक पहाटेच्या वेळी दार वाजले. मी दार उघडून पाहिले तेव्हा खूप छोटे कपडे घातलेली सुंदर बाई थेट माझ्या अंगावरच आली. तिची छाती खूप मोठी होती. तिने अंगावर फक्त ईदभरच कपडे घातलेले होते. त्यातून सर्व काही तिचं दिसत होतं. एवढं मोठं पाहून मी खूप घाबरलो. तेवढ्यात ती तर तेल लावूनच. मित्रांनो, माझं नाव सागर आहे. मी खूप दिवसापासून चहाच्या गाड्यावर चहा विकत होतो. पूर्वी भरपूर पैसा येत होता, पण आजकाल चांगल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये चहा पिण्याची सवय लोकांना लागली आहे. म्हणून माझ्या गाड्यावर गिराईक कमी झालं होतं. त्यामुळे मला गाडा उभा करणे सुद्धा परवडत नव्हतं. फक्त गोरगरीब लोकच आता माझ्या गाड्यावर येऊन चहा पित होते. तसं मी चहाच्या व्यवसायामध्ये खूप कमाई केलेली होती. दुसरा कोणता व्यवसाय करावा या विचारातच वर्ष निघून गेलं होतं. म्हणून मी एक तीन मजली बिल्डिंग विकत घेऊन त्यातील रूम किरायाने देण्याचं ठरवलं. आमच्या शहरात प्रत्येक वर्षी खूप दूरवरून मुलं शिकण्यासाठी येत होते. त्यामुळे येथे किराया चांगलाच भेटत होता. मला चहाच्या हॉटेलपेक्षा तो व्यवसाय खूप चांगला वाटला. पण बरोबरीने मी हा चहाचा व्यवसाय सुद्धा चालवू शकत होतो. पण मला यासाठी कुठेच रस्त्यावर दुकानाची जागा भेटत नाही. म्हणून मी चहाचा गाडा तसाच राहू दिला. मी बिल्डिंग खरेदी केल्यानंतर एक महिन्यातच बिल्डिंगमधील सर्व रूम भाड्याने गेल्या. कॉलेजची मुलं मुली तेथे राहू लागली. त्यातून मला तर खूप पैसा मिळू लागला. प्रत्येक दिवशी मी माझ्या बिल्डिंगमध्ये चक्कर मारून पाहत होतो. कोणाला पाण्याची सोय, साफसफाई याची देखरेख मला करावी लागत होती. कारण कॉलेजमधील मुलं मुली असल्यामुळे ते खूप कचरा करत होते. असेच सहा महिने निघून गेले. किरायाच्या व्यवसायातून खूपच चांगला पैसा मिळू लागला होता. पण हल्ली मला कचऱ्यामध्ये काहीतरी विचित्र दिसू लागलं होतं. प्लास्टिक एखाद्या टोपीसारखं खाली पडलेलं दिसायचं. मला तर कळत नव्हतं की येथे मुलं कॉलेज शिकायला येतात का जोर काढायला. पण अशा प्रकारची घाण करणारं कोण होतं ते मला कधीच दिसत नव्हतं आणि याबद्दल मी तेथे कोणालाही विचारू शकत नव्हतो. उलट अशा प्रकारचा कचरा दिसला की मी तो लपवून बाहेर फेकून देत होतो. अधूनमधून हा कचरा उचलताना मुलं मला पाहत होते आणि हसत होते. पण तरी देखील मी त्यांच्याकडे न बघितल्यासारखं करायचो. त्यानंतर मी त्या बिल्डिंगमध्ये साफसफाई करण्यासाठी एक मोलकरीण ठेवली. आता तीच दररोज सकाळी बिल्डिंगमध्ये जाऊन साफसफाई करून येत होती. एके दिवशी मोलकरीण माझ्याकडे आली आणि म्हणाली, की साहेब, तेथे तर खूपच वेगळा कचरा आहे, मला थोडा पगार वाढवून द्या तरच मी येईल. मला नाईलाजाने तिला पगार वाढवावा लागला. भाड्याने दिलेल्या एका रूममध्ये ज्या दोन मुली राहत होत्या, पण त्या खूपच लहान कपडे घालत होत्या. त्या दोन्ही मुली वयाने खूप मोठ्या होत्या, जवळजवळ त्या माझ्या वयाच्याच होत्या. त्या गल्लीत राहणारी सर्वच मुलं त्यांना पाठीमागून बघायचे. मी त्यांना या गोष्टीवर बोलणार होतो, पण त्या दोघी रूमचं भाडं खूप जास्त देत होत्या, म्हणून मी गप्प राहिलो. आणि त्या लेडीज असल्यामुळे असं त्यांना स्पष्ट बोलणं मला योग्य वाटत नव्हतं. नाहीतरी छोट्या कपड्यांची फॅशन आता निघालीच आहे. असेच दिवस निघून जात होते. मला तर खूपच फायदा होत होता. पण एके दिवशी अचानक मला माझ्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या एका मुलीचा फोन आला. ती रूममध्ये एकटीच राहत होती. ती मला म्हणाली की काका, मला तुमची रूम सोडायची आहे. त्या मुलीची घरची परिस्थिती खूप गरिबीची होती, म्हणून ती मला म्हणत होती की काका, मी दिलेले रूमचे सहा महिन्याचे घर भाडे मला परत द्या. मग मी तिला म्हणालो की वैशाली, असं मला परवडत नाही, मी तुला घर भाडे परत देऊ शकत नाही. त्यावर मी तिला विचारलं की तू रूम का सोडत आहेस, मला याचं कारण सांग. ती काहीच बोलली नाही आणि सारखं तगादा लावत होती. म्हणत होती की नको, मला दुसरीकडे रूम करायची आहे. मग मी तिला म्हणालो, तू मला कारण सांग, मी तुला उरलेले पाच महिन्याचे पैसे देऊन टाकेल. पण वैशालीने काहीच कारण सांगितले नाही. वैशाली सध्या बारावीला शिकत होती. तिचं गाव या शहरापासून खूप दूर होतं. मग मी तिला फोन केला आणि माझ्या घरी बोलावून घेतलं आणि सविस्तर विचारलं, पण तिने काहीच सांगितलं नाही. मग मी तिचे पाच महिन्याचे पैसे देऊन टाकले. नियमाने तर मी पैसे द्यायला नव्हते पाहिजे, पण तिची गरिबीची परिस्थिती पाहून मी देऊन टाकले. नाहीतरी माझ्यापाशी आता दर महिन्याला लाखो रुपये येत होते. मी पैसे दिल्यानंतर ती मुलगी तत्काळ दोन तासातच आपलं सामान गुंडाळून तेथून निघून गेली. शहर मोठं असल्यामुळे लगेचच माझी रूम परत दुसऱ्या दिवशी भाड्याने गेली. रूमच्या खालच्या मजल्यावरच मुलं होते. बाकी वरच्या दोन्ही मजल्यावर मी मुलींनाच किरायाने ठेवत होतो, कारण मुलं साफसफाई करत नव्हते म्हणून. यावेळी मी ती रूम एका शिक्षिकेला भाड्याने दिली होती. ती शिक्षिका दिसायला खूपच गोंडस गोरीपान होती. तिचं लग्न झालेलं होतं, पण नोकरीमुळे ती या शहरात राहायला आलेली होती. तिच्याकडून देखील मी सहा महिन्याचे भाडे आधीच घेतले होते. पण पंधरा दिवसातच त्या शिक्षिकेने देखील रूम सोडायचं मला सांगितलं. मी म्हणालो की मॅडम, एवढी चांगली रूम असताना तुम्ही का सोडत आहात? पाण्याची सोय आहे, चांगल्या दोन रूम आहेत, समोर मोठा ग्राउंड आहे, साफसफाई करायला मोलकरीण ठेवलेली आहे, तरी देखील तुम्ही सोडून जायचा विचार करता. मी त्यांना रूम सोडण्याचे कारण विचारले, पण त्यांनी काहीच सांगितलं नाही. मी मॅडमकडे लक्ष देऊन पाहिले, त्या जरा घाबरलेल्या होत्या. त्यांच्या डोक्यावर घाम फुटत होता. मला तर वाटू लागलं की या रूममध्ये काही भूत तर नाही ना. मी त्या शिक्षिकेला सहा महिन्याचं घर भाडे परत देण्यास नकार दिला. त्या शिक्षिका देखील काहीच बोलल्या नाहीत आणि थेट रूम सोडून निघून गेल्या. सहा महिन्याचे घर भाडे सोडून निघून गेल्या म्हटल्यावर तर काहीतरी मोठा प्रॉब्लेम असेल. सहा महिन्याचे घर भाडे सोडून निघून गेल्या म्हटल्यावर तर काहीतरी मोठा प्रॉब्लेम असेल असं मला वाटू लागलं. परत पंधरा दिवसांनी चार कॉलेजच्या मुलींना मी ती रूम भाड्याने दिली. त्यानंतर महिनाभर उलटून गेला, काहीच कानावर आलं नाही. पण अचानक सुट्टीच्या दिवशी त्या चार मुली देखील रूम सोडून पळून गेल्या. आता तर मला खूपच राग आला होता. त्या दिवशी रात्रभर मी झोपलो नाही. मला कळत नव्हतं की नेमकं त्या रूममध्ये काय होत आहे, काय करावं हे सुद्धा कळत नव्हतं. म्हणून मी एक ठरवलं, आता त्या रूममध्ये काही दिवस मीच राहून बघणार होतो. मग मी सकाळी बायकोला म्हणालो की सुरेखा, मला बाहेर गावी काम आहे, मी आता महिनाभर घरी येणार नाही. माझी बायको मला म्हणाली की काम खूप मोठं दिसतंय. मी म्हणालो हो, लाखो रुपयाचं काम आहे. मग सुरेखा म्हणाली की तुम्ही चिंता करू नका, तुम्ही घरी येईपर्यंत मी घर सांभाळते. मला नशिबाने खरंच चांगली बायको भेटली होती, जी माझ्या प्रत्येक कामात मला मदत करत होती. मग मी मधल्या मजल्यावरच्या त्या रूममध्ये राहण्यासाठी गेलो. सातव्या नंबरची ती रूम होती. चोवीस तास तर मी त्या रूममध्ये घालवले. पण सकाळी झोपेतून उठताच रूमचे दार वाजलेला आवाज आला. मी दार उघडून पाहिले तेव्हा एक गोरी गोमटी सुंदर बाई थेट माझ्या अंगावरच आली. तिने तर अंगावर फक्त विधभरच कपडे घातलेले होते. बापरे, एवढं मोठं शीट तिचं. थोड्या वेळाने मला पाहून ती सुद्धा दचकली आणि म्हणाली की साहेब, येथे चार मुली राहत होत्या, मी त्यांची मैत्रीण आहे. मला तर काही सुधरत नव्हतं. तिची भली मोठी छाती पाहून मी तर घामाघूम झालो होतो. मग मी म्हणालो की त्या मुली आता रूम सोडून गेलेल्या आहेत. बहुतेक ती मला ओळखत नव्हती. मग मी तिला विचारलं की तुम्ही कोण आहात? ती म्हणाली, माझं नाव रीटा आहे, मी शेजारी पाहुणी आलेली आहे. माझ्या बँकेच्या कामासाठी मी इथे राहत आहे. मग मी त्यांना म्हणालो की मी या बिल्डिंगचा मालक सागर आहे. रिटाने मला लगेच नमस्कार केला आणि म्हणाली की माझ्याकडून चूक झाली, मी बेधडक तुमच्या अंगावर आले. मला वाटलं येथे या मुलीच राहत आहेत. आम्ही एकमेकांची चेष्टा मस्करी करत होतो. मी तुम्हाला न पाहताच असे करायला नव्हते पाहिजे, मला माफ करा. मी रिटाला म्हणालो की तसं काही नाही, मी ही गोष्ट केव्हाच विसरलो आहे. पण तिचं गोरंपान पाहून मला तर राहवत नव्हतं. तिथेच आमची चांगली ओळख झाली. तिने मला तिचा मोबाईल नंबर दिला, मीही तिला माझा नंबर दिला. आता रोज आमची बोलणी फोनवर होत होती. आठ दिवसातच रीटा आणि मी चांगले मित्र झालो होतो. रीटा तर रोज संध्याकाळी मला हॉटेलवर जेवणासाठी घेऊन जात होती. रीटा खूप श्रीमंत मुलगी होती. लाखो करोडो रुपयांचा बँकेचा तिचा व्यवहार होता.
असेच या रूममध्ये मला पंधरा वीस दिवस निघून गेले. रीटा आणि माझी मैत्री खूपच वाढली होती. मला तर वाटत होतं की रीटा माझ्यावर प्रेम करू लागली आहे. माझा हा विचार सत्य ठरला. एके दिवशी तिने मला एका नैसर्गिक वातावरणात फिरायला नेले होते. तिथेच तिने मला घट्ट मिठी मारली आणि रीटा मला I love you म्हणाली. मला तर काहीच सुधरत नव्हतं. मी तिचं काहीच उत्तर दिलं नाही. मी गप्पच राहिलो. या सर्वांमध्ये माझ्या रूममध्ये नेमकं काय प्रॉब्लेम आहे हे सोडवायचं मी विसरून गेलो होतो. पण अचानक एके रात्री मी झोपेत असतानाच रूममध्ये खूप मोठमोठे आवाज येऊ लागले. मी उठून सगळीकडे पाहिले तेव्हा रूमची एक भिंत आपोआप पुढे मागे होत होती. हे असले विचित्र पाहून मी तर किचनमध्ये जाऊन लपलो. थोड्या वेळाने ते विचित्र आवाज बंद झाले. मग मी परत रूममध्ये आलो आणि मी ते दृश्य पाहिले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला समजत नव्हतं की नेमकं ते काय आहे. त्या भिंतीच्या बोगद्यातून म्हणजे भिंतीला बोगदे पडलं होतं भिंतीला बोगदं पडलं होतं आणि त्यामधून त्यातून खूप लांबलचक जाड आणि मजबूत काहीतरी बाहेर आले होते आणि ते थोडं थोडं हलत होते. आता तर मी खूपच घाबरून गेलो. तो कोणताच प्राणी नव्हता आणि मी माझ्या आयुष्यात देखील असा लांबलचक दणकट प्राणी कधीच पाहिला नव्हता. जवळजवळ ते हातभर लांब होतं आणि हलत होतं. मला काहीही करून माझ्या रूमचा प्रॉब्लेम सोडवायचा होता. मी खूप भीत भीत त्या लांबलचक वस्तूच्या जवळ गेलो आणि खूप निरखून पाहिले तेव्हा मला खूपच मोठा धक्का बसला आणि आश्चर्यही वाटले. ते तर एखाद्या माणसाचे लांबलचक होते. मग मी एका खुर्चीवर बसून विचार केला, कारण त्या रूमच्या पाठीमागेच एक रूम होती. ती रूम माझी नव्हती, कोणाची तरी असेल. आता मला सर्व काही समजलं होतं. म्हणजे या रूमच्या पाठीमागे जो कोणी पुरुष राहत होता तो माझ्या रूममध्ये राहणाऱ्या मुलींना परेशान करत होता. तो त्याचं लांबलचक भिंतीला बोगदा पाडून त्यातून ते घालत होता. आता मला समजलं की येथे राहणाऱ्या मुली लगेचच रूम सोडून का पळत होत्या. एवढं मोठं दणकट मजबूत पाहिल्यानंतर मी देखील घाबरलो होतो. त्या तर मुली आहेत, त्यांची तर कशी अवस्था झाली असेल. मला हसू देखील येत होतं. एखाद्या व्यक्तीचं एवढं मोठं कसं काय असू शकेल? पण या जगात काही पण होऊ शकतं. ज्या प्रकारे अतिउंच माणसे सापडत असतील त्याप्रमाणे असं लांबलचक असणारा माणूस सुद्धा असेलच. आता नेमकं काय करावं हेच मला कळत नव्हतं. पण मला तो जो कोणी व्यक्ती आहे त्याला चांगली अद्दल घडवायची होती. म्हणून मी हळूच किचनमध्ये पडलेली एक नायलॉनची दोरी घेतली आणि त्याचा फास बनवला. तो फास मी अज्जात हळुवारपणे त्या लांबलचक वस्तूला टाकला.
मी फास टाकताच ती लांबलचक काकडीसारखी वस्तू तो व्यक्ती आतमध्ये ओढून घेणार तेवढ्यात मी फास घट्ट आवळला आणि तेथेच आवळून आणि तेथेच आवळून धरला आणि शेजारच्या टेबलाला बांधून टाकला. जवळच एक दुसरा मोठा टेबल होता, त्याला देखील मी एक फासा मारला आणि ते लांबलचक दणकट घट्ट आवळलं. आता शेजारच्या रूममधील त्या व्यक्तीला ते आत ओढता येत नव्हते. मला कळत होतं की त्याची काय अवस्था होत असेल. मग मी किचनमध्ये गेलो आणि किचनमधून चांगली लालबुंद तिखट चटणी आणली आणि त्या लांबलचक दणकटवर टाकली. त्यावेळी ते तर कडक सापासारखे खूपच फडफड करू लागले. नंतर मी एक चांगले दंडके घेतले आणि त्यावर जवळजवळ तासभर फटके मारत बसलो. यापुढे तो जो कोणी असेल त्याने परत असे करू नये म्हणून मी त्याला ही शिक्षा देत होतो. मग मी परत किचनमध्ये गेलो आणि तेल खूप गरम केले आणि दोन तीन पळ्या तेल त्या लांबलचकवर ओतले. तेव्हा ते लांबलचक दणकट आपोआपच सापासारखे ढिले झाले. त्याला मी काठीने वर करून पाहिले. आता ते पहिल्यासारखे हालत नव्हते. बहुतेक ते थकले असावा. मग मी त्यावर एक डबा भरून मीठ टाकले. तेव्हा तर ते खूपच उड्या मारू लागले. मग मी त्याचा फास काढला, कारण त्याला जेवढी शिक्षा व्हायची होती तेवढी भेटली होती. मी फास काढताच ते मोठे लांब सटकून आतमध्ये निघून गेले व ते बोगदे पलीकडच्या रूममधून कोणीतरी बंद करून टाकले. त्या दिवशी रात्रभर मी त्या वाईट काम करणाऱ्या व्यक्तीला चांगला धडा शिकवला. त्यानंतर कधीच परत त्या रूममध्ये त्या बोगद्यातून काहीच बाहेर आले नाही. मी मी सिमेंट आणि कॉन्क्रीटने ते बोगदे चांगले मजबूत बंद केले. मला माहीत नव्हतं की शेजारच्या पाठीमागच्या रूममध्ये नेमकं कोण राहत आहे. मी त्या व्यक्तीचं कधीच तोंड देखील पाहिले नाही, पण त्याला चांगला धडा शिकवला. काही दिवसांनी मला समजलं की आमच्या पाठीमागच्या रूममध्ये आता कोणीच राहत नाही. ती रूम तशीच मोकळी पडली आहे. या सर्व भानगडीत त्या रिठाचे कॉल मी उचलले नाहीत म्हणून ती खूप नाराज झाली होती. हा प्रॉब्लेम सुटला म्हणून मी खूप खुश होतो. म्हणून मी रिठाला त्या रूमवरच बोलवले आणि तिच्याबरोबर रात्रभर खूप प्रेम केले. मला कळत होतं की माझं लग्न झालं आहे, पण रिठा देखील माझ्यावर प्रेम करत होती. तशात ती खूप श्रीमंत देखील होती आणि दिसायलाही एकदम झकास. म्हणून मी तिच्याबरोबरही लग्न केलं आणि तिला घरी घेऊन गेलो. तेव्हा माझ्या बायकोने देखील माझं चांगलंच स्वागत केलं. मित्रांनो, माझ्या बायकोने माझे असे स्वागत केले की अजून देखील माझी पाठ दुखत आहे. आता माझा संसार खूप सुखाचा झाला होता. दोन बायका, चार मुलं. मी शहरातच खूप मोठा बंगला घेतला आणि सुखाने राहू लागलो. ती रूम देखील मी आता भाड्याने दिली होती आणि परत तेथे अशा प्रकारचे कसलेच काही घडले नाही. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, काहीच आवाज न करता, काही न बोलता मी कसे काम केले तसेच आपण जीवनामध्ये प्रत्येक काम पार पाडले पाहिजे. आवाज न करता यश मिळवता आले पाहिजे.
माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.